येत आहेत. त्यानंतर गुहागर तालुका सचिव दिनेश कदम, गुहागर तालुका सहसंपर्क प्रमुख प्रशांत भेकरे, त्यानंतर गुहागर विधानसभा सहसंपर्क प्रमुख मनोहर घुमे आलेले आहेत. यानंतर चेंबूर घाटला विभाग प्रमुख वॉर्ड क्रमांक एकशे त्रेपन्न सुनील पांडुरंग माईन माईन आले आले हे बघून द्या.
पण मी काय बोलतो, काहीतरी पद देऊया ना.
यानंतर विजय जानू नासरे नासरे आले.
मग आपल्या सगळ्यांच्या सही करूया.
त्यानंतर शंकर पांडुरंग मोरे शिरगाव प्रमुख,
एक मिनिट, साहेबांचं भाषण झालं ना,
तवसाळ गट गुहागर तालुका विशाल सुरेश गोताड जिल्हा परिषद गट,
साहेबांचं भाषण.
सुभाष गोविंद नितोरे जिल्हा परिषद गट पालशेत, संदीप हरिचंद्र गोरेवले जिल्हा परिषद गट वेळणेश्वर, रोहा तालुका कार्यकारी सदस्य गणेश गोविंद फागे इथे साहेब बघा आले असतील तर. त्यानंतर योगेश दगडू कदम कदम आलेले आहेत. त्यानंतर लक्ष्मण धोंडू फेफडे, संतोष चांदे संगमेश्वर आले असतील तर संगमेश्वर तालुका उपाध्यक्ष, पी टी कांबळे लांजा तालुका अध्यक्ष, प्रकाश रामचंद्र चांदवडे उत्तर रायगड जिल्हा अध्यक्ष, हा आता ते दीपक सीताराम नवेले डोंबिवली पूर्व विधानसभा संपर्क प्रमुख नवेले आले आहेत. अरे वा, हे घ्या. नवेले आले, नवेले या. यानंतर राजाराम गणपत ढोलम उपनेते महाराष्ट्र राज्य बळीराज सेना. यानंतर एक उच्च शिक्षित सन्माननीय समाज नेते तुकाराम बाबाजी निवाते गुहागर तालुका अध्यक्ष. अरे वा.
गुहागर तालुक्याच्या शानमध्ये अजून निवाते साहेबांच्या माध्यमातून बळीराज सेनेचे तालुका अध्यक्ष म्हणून निवाते साहेबांची नियुक्ती होते. जोरदार टाळ्या गुहागरसाठी. रत्नागिरी जिल्हा अध्यक्ष म्हणून तानाजी कोळी, दक्षिण रत्नागिरी आहे. दत्ताराम लांबे, रत्नागिरी जिल्हा उपाध्यक्ष. नाही. नंदकुमार आंबेकर, रत्नागिरी जिल्हा उपाध्यक्ष. नाही. हरिचंद्र नारायण धाडवे, रत्नागिरी जिल्हा कोषाध्यक्ष. संजय राणे, रत्नागिरी जिल्हा उपाध्यक्ष, राजापूरचे आहे. त्यानंतर अमित काताळे, गुहागर विधानसभा सहसंपर्क प्रमुख. अमित काताळे.
ओ जोशी. बरोबर.
हा. शानू जांभळे, शानू जांभळे, गटप्रमुख, वॉर्ड क्रमांक चौऱ्याहत्तर. अंकिता अनिल शिगवण, खेड तालुका महिला अध्यक्ष. जय श्रीकांत शिरवाडकर, विद्यार्थी सेना सचिव. संकेत मोरे, बळीराज सेना सेना लोकसभा अध्यक्ष, उत्तर पश्चिम मुंबई. संकेत मोरे, अध्यक्ष, वॉर्ड क्रमांक चौऱ्याऐंशी, विलेपार्ले. आकाश रमेश सिंग, बळीराज सेना उपविभाग अध्यक्ष, अंधेरी पूर्व विधानसभा. सुधाकर भोवड, अध्यक्ष, भांडूप विधानसभा. गोडसाहेब या. हो. रघुनाथ कळवाटे, अध्यक्ष, वसई विरार. किशन पांडुरंग डिके साहेब, संपर्क प्रमुख, मुंबई शहर. डिके साहेब या.
गोड साहेब.
डिके डिके साहेब, ठीक आहे.
धन्यवाद, अभिनंदन.
केशव भाताडे, सहसंप्रमुख, रत्नागिरी जिल्हा, सर रत्नागिरी तालुका. केशव भाताडे आले. भास्कर कारे, सहसंप्रमुख, रायगड जिल्हा. मोहन रान मोहन राघव शिगवण, गुंडोरी विधान गुरवंडी विभाग संघटक.
गणेश कुडाळकर कणकवली
कणकवली तालुका.
संपर्क प्रमुख.
याला काजरेकर सर.
ठाकरे पालघर जिल्हा अध्यक्ष. हरकत नाही. संपर्क प्रमुख, संघटक संपर्क प्रमुख जे नक्की नक्की नक्की.
हे जरा जरा गणेश जरा साहेबांकडे दे ना जरा.
ॲडव्होकेट राहुल ठाकरे नाही, मनोज नंतर. जिल्हा संघटक ठाणे ग्रामीण वसंतराव भेरे सर, भेरे साहेब या. वसंतराव भेरे जिल्हा संघटक ठाणे ग्रामीण. अण्णा ठोंबरे कल्याण पश्चिम संपर्क प्रमुख. अण्णा ठोंबरे माया संपर्कात नेहमी यायचं. दशरथ भोईर संपर्क प्रमुख शहापूर तालुका.
इकडे बघा, इकडे बघा भाऊ,
दशरथ भोईर संपर्क प्रमुख शहापूर तालुका.
इथे बघा, इथे माझ्याकडे बघा.
भोईर साहेब या. नंतर नंतर भोईर साहेब. दशरथ भोईर संपर्क प्रमुख शहापूर तालुका. नुसतं गळ्यात पट्टा टाक. जोशी साहेब, अरे ते दिसतंय. बहुतांश उपस्थितांची नियुक्तीपत्र झालेली आहेत. काही फेरफार असेल, नावामध्ये बदल असेल तर कार्यालयाशी संपर्क साधा. ही नावं आपल्या डायरीमध्ये नोंद करून घ्या. यानंतर
इकडे बघा भाऊ, इकडे बघा.
यानंतर बळीराज सेना या नोंदणीकृत पक्षाचे, सगळ्यांनी नीट लक्षपूर्वक ऐका. बळीराज सेना या नोंदणीकृत पक्षाचे सन्माननीय अशोकदादा वालम साहेब.
जय श्रीकृष्ण. छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून सर्वच आपल्या महामानवांना वंदन करून सन्माननीय व्यासपीठ असंच म्हणतो तेवढा वेळ मला मिळेल, कारण आपल्याला एक पंधरा मिनिटात संपवायचं आहे. सन्माननीय व्यासपीठ आणि उपस्थित सर्व आज या बैठकीचे बळीराज सेनेचे पदाधिकारी, शुभचिंतक, महिला पुरुष, हा जो पक्ष स्थापन झाला कुणबी समाजोन्नती संघ, त्या संघाचे सन्माननीय नवनिर्वाचित सरचिटणीस वणेसाहेब, जॉईंट सेक्रेटरी माधवजी कांबळे, कुणबी समाजोन्नती संघाच्या माध्यमातून एक विंग स्थापन करण्यात आली, K C C I Kunbi chambers of commerce and industries, त्याचे अध्यक्ष सन्माननीय आमचे ठोंबरे साहेब. ही प्रमुख नावं घेण्याचा काटपाटचा उद्देश आज की तुम्हालाही कळावं बळीराज सेनेच्या पदाधिकाऱ्यांना, म्हणून त्यांच्या नावाचा उल्लेख केला. सर्वात प्रथम आधी मी हे जाहीर करू इच्छितो, बळीराज सेना पक्ष स्थापन केला हा इतर पक्षांमध्ये जे काही घडतंय चुकीचं तसं आपल्या पक्षात घडू नये किंवा आपल्या पक्षाकडून शेतकरी, कष्टकरी, कामगार ह्या वर्गाला न्याय देण्यासाठी आपण सर्वांनी एक विचाराने येऊन एक मताने येऊन पक्ष स्थापन केला. याच्यात घराणेशाही कुठेच कधीच येता कामा नये, म्हणून आमचे सन्माननीय उपनेते पक्षाचे रमेश कानावले यांनी जी सूचना केली की माझे चिरंजीव ॲडव्होकेट विनेश वालम यांचं कार्य बघून त्यांना एकदा म्हणाले मुंबईचा युवा अध्यक्ष करा, एकदा म्हणाले महाराष्ट्राचा युवा अध्यक्ष करा. तर ही पक्ष स्थापन केलं तेव्हा मी जाहीर केलेलं आहे, माझ्या घरातून म्हणजे मुलगा, माझी मिसेस किंवा दोन्ही दोन मुलगे, मिसेस माझे आणि दोन्ही सुना यांना कुठल्याही पदावरती बळीराज सेना पक्षाच्या घ्यायचं नाही. ते कार्यकर्ते म्हणून, साधारण कार्यकर्ते म्हणूनच काम करतील, म्हणून पुन्हा कधी कोणी अशी सूचना करू नये, विनाकारण सूचना कराल आणि ती अपयशी ठरेल. असो, पुढे जाऊया. मगाशी ज्या वेळेला मला याच्या आधी बोलायला सांगत होते सन्माननीय आमचे सरचिटणीस काजरेकर साहेब, तेव्हा म्हणाले होते आज आपण प्रत्येक पदाधिकाऱ्यांनी पक्ष स्थापन झाल्यापासून काय काय काम केलं आहे त्याचा असा कार्य अहवाल सादर करायचा होता. लेखी स्वरूपात एखादा नगरसेवक, आमदार, खासदार अशा पद्धतीचे कार्य अहवाल सादर करतो आपल्या वर्षाचे, वर्षभरात काय काय काम केलं ते. फक्त एक सन्माननीय आमचे अनिल मोंडे पनवेलचे अध्यक्ष यांनीच सादर केलेला असो. पुढच्या वर्षी मला माहिती आहे सर्व तुम्ही कराल. तर मला ते म्हणाले होते की पक्षाध्यक्षाने काय काय केलं हे इथे जाहीर करावं. मी काहीच नाही केलंय, जे काय केलंय आपल्या पक्षाने केलेलं आहे आणि ते पण त्याचा सारांश फक्त सांगतोय, सविस्तर सांगायला आपल्याकडे तेवढा वेळही नाहीये, कारण इथली बरीचशी मंडळी जाणते आपण गेल्या वर्ष दीड वर्षामध्ये काय काय केलंय आणि काय करतोय. म्हणून सविस्तर सांगून सगळ्यांचा वेळ घालवण्यापेक्षा महत्वाचे काही मुद्दे मी फक्त आता इथे नोट केलेले आहेत. एकतर त्यात वणी साहेबांनी पण त्याला कुठेतरी स्पर्श केलेला आहे त्या मुद्द्यांना, म्हणून ते मुद्दे पुन्हा घेणार नाही. परंतु एक सांगावंसं वाटेल, मराठ्यांनी एवढ्या मोठ्या प्रमाणात कुणबी समाजावर आक्रमण करून ओबीसींवरती खऱ्या याच्या अर्थाने ते आक्रमण आहे, परंतु खरी जर याची दाहकता जर कोणाला पोचत असेल तर ती कुणबी समाजाला आहे. आणि म्हणून दे धक्का आंदोलन हे मुंबईमध्ये घेण्यात आलं शासनाला जाब विचारण्यासाठी. आणि काय प्रमाणात त्या टायमाला शासनाने सुद्धा त्या आंदोलनाची दखल घेऊन तेव्हा दोन पावलं माघार पण घेतली. आज सांगायसाठी आपल्याकडे बरंच काही आहे, त्यातलं प्रामुख्याने जर सांगायचं कुणबी समाजासाठी जर सांगायचं घेतलं तर तिलोरी कुणबी ही पोटजात कुणबी समाजातून वगळण्यात आली होती. म्हणजे पहिली होती, नंतर ती बाजूला काढण्यात आली. कशाला, कोणी, केव्हा हे कोणालाच काय माहिती नाही, परंतु बरीच वर्ष आली, मला वाटतं एकोणीसशे दोन हजार चार पासून ही पोटजात त्याच्यातून वगळण्यात आली होती. आणि त्यामुळे त्या समाजाच्या विद्यार्थ्यांना किंवा कामगार वर्गांना म्हणजे नोकरीमध्ये, शिक्षणामध्ये इतरही काय ज्या सुविधा होत्या त्या मिळत नव्हत्या आणि त्याचा पाठपुरावा संघाच्या माध्यमातून करण्यात येत होता. परंतु तुम्हाला आम्हाला सगळ्यांना माहिती आहे, पत-, नुसती पत्रकं देऊन, निवेदनं देऊन, आंदोलन काढू करून, मोर्चा काढून काहीही साध्य होत नाही. कुठलंही सरकार, कुठलाही पक्ष, कुठलेही नेते जे आतापर्यंत आपण जर इतिहास त्यांचा पाहिला तर हे गेंड्याचे कातडीचे म्हणायला हरकत नाही, कारण जेवढे पण जेव्हा आपण मोर्चा काढू, आंदोलन करू, निवेदन देऊ, तेवढ्यापुरते हो म्हणतात आणि नंतर त्याच्याकडे त्याला त्या निवेदनाला तुमच्या केराची टोपली दाखवतात. हे प्रत्यक्ष मी अनुभवलेलं आहे. आणि म्हणून मी सतत नेहमी सांगत आलो, निवेदनं देऊन, मोर्चा काढून, आंदोलन करून जे साध्य होत नाही ते साध्य करायचं असेल तर त्यांच्यावरती त्यांच्या असलेल्या खुर्च्या आहेत ना, त्या जिथपर्यंत डळमळीत होताना त्यांना जाणवत नाही तिथपर्यंत ते कुठल्याही प्रकरणाची किंवा तुमच्या आंदोलनाची, मोर्चांची दखल घेत नाही.
हे एकंदरीत सगळं पाहता आता मगाशी वणी साहेबांनी सांगितलं की आपण मग याचं राजकीय संघटन समितीच्या माध्यमातून संघ आणि समितीने कुणबी जोडो अभियान घेतलं. त्या टायमाला लोकांची मागणी आली की बाबा आम्ही इतर पक्षांमध्ये का आहोत, तर आपल्याकडे कोणीही आपल्याला प्लॅटफॉर्म तसा तयार करून राजकीय प्लॅटफॉर्म तयार करून दिला नाही. आणि म्हणून सगळ्यांचं मत जाणून घेतल्याच्या नंतर सगळे कुणबी समाजातील संघाचे पदाधिकारी समविचारी सगळे आपण एकत्र बसून असा निर्णय घेतला की आपल्याला स्वतंत्र राजकीय पक्ष स्थापन करायला हवा. त्याचं कारण असं आहे, खरोखर जर तुम्हाला तुम्ही बारकाईने विचार करून बघा, ज्या ज्या पक्षांमधून कोण काम करत आहेत किंवा असतील किंवा होते त्यांनी स्वतः विचार करून बघा, तुम्हाला त्या त्या पक्षाने आतापर्यंत काय दिलं, थोडाफार काहीतरी पैसे दिले असतील, पण त्या बदल्यात त्यांनी तुमचा किती वापर करून घेतला हा जर कधी विचार केला, याची जर कधी तुलना केली तर मग कळेल की आपला फक्त वापरच करून घेतला, झेंडे लावायला, बा घोषणा द्यायला, त्यांच्या खुर्च्या लावायला, आणि त्या बदल्यात काय दिलं तर छोटी मोठी कुठली तरी पदं दिली, पंचायत समिती जिल्हा परिषदाच्या अध्यक्षपदापर्यंत नेलं. परंतु जिथे कायदा बनला जातो, सर्वसाधारण जनतेचे शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवायचे असतात, ती विधानसभा असू दे लोकसभा असू दे, तिथपर्यंत पोहोचायसाठी मात्र कधीच आपल्याला विधानसभेच्या किंवा लोकसभेच्या तिकिटा देत नाहीत किंवा तिथून निवडून आणत नाहीत, विधान परिषद देत नाहीत, राज्यसभा देत नाहीत. कारण का आपल्यासारखे सर्वसाधारण जर त्या ठिकाणी गेले तर आपण न्याय हक्कासाठी भांडू, म्हणून हे सगळे पक्ष आपल्याला तिथपर्यंत पोचायला देत नाही, आपल्याला त्या काही मर्यादेपुरतेच नेतात आणि तिथे थांबवतात. आणि म्हणून हा एकंदरीत सगळा विचार.